सर्व कलाकारांनी त्याचबरोबर पाठी असतील पुढं असतील त्यांनी व्यासपीठावर आहे या वाडीचे प्रमुख असतील कृपया गावाचे गावकर असतील किंवा सर्व मान्यवर असतील गावाचे प्रत्येक वाडीतील प्रमुख असतील त्यांनी व्यासपीठावर यायचंय नितीन जे पाठी कलाकार असतील त्यांनी विजयजी सर्व <laughs> सलोकार कर या ठिकाणी उपस्थित राहते स्टेजवर <laughs> रसिक बाबा प्रेक्षक आहोत आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरामध्ये कोरण्यासारखा आहे आणि अतिशय चांगल्या पायगुडांचे आमचे नवरदेव चिरंजीव उमेश यांचा विवाह प्रत्यर्थ या वर्षातील पन्नासवा प्रयोग त्यांच्या विवाह प्रित्यर्थ या ठिकाणी सादर होत आहे आणि आम्ही आमचं भाग्य समजतो गेल्या तीन वर्षाचा कालखंड हसत मुकत आणि सगळ्यांच्या सहकार्याने केव्हा उलटून गेला हे कळलंच नाही आपण सर्वांना ज्ञात आहे आमच्या या हौशी कलाकार नमन मंडळाचे दिग्दर्शक माननीय श्री मनोहरजी किंजळकर आणि त्यांचे सर्वच सहकारी या कार्यक्रमामध्ये का सर्वच नमन प्रमुख आहेत सर्वच अध्यक्ष आहेत त्यामुळं सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा गेल्या तीन वर्षाचा कार्यक्रमाची सेवा आपणासमोर या कोकणामध्ये सादर केलेली आहे आणि आजचा या वर्षातील हा पन्नासवा प्रयोग या ठिकाणी या जांभूळवाडीमध्ये चिरंजीव उमेश याच्या विवाहप्रित्यर्थ या ठिकाणी संपन्न होत आहे आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या विवाहप्रित्यर्थ हा कार्यक्रम होतोय आणि त्यानिमित्तानं हा पन्नास पन्नासवा प्रयोग सुवर्ण महोत्सव अर्धशतक प्रयोग या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत आणि ह्या कार्यक्रमाला का शुभेच्छा देण्यासाठी ज्यांचं विशेष आणि कौतुकाने जे नाव घ्यावं लागतं आपला सर्वांना ज्ञात आहे या जांभूळवाडीतील हौशी दोस्ती ग्रुप जांभूळवाडी माझ्यासमोर जी सर्व जी मंडळी उभी आहे यांनी हा एक शुभेच्छेचा कार्यक्रम का या ठिकाणी ठेवलेला आहे या मंडळींच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं की गेल्या तीन वर्ष कालखंडामध्ये कुठेही कधीही कार्यक्रम असो या लोकांचं या मुलांचं अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि चांगल्या प्रकारचं प्रेम या नमन मंडळाला लाभलेलं आहे या मंडळातील बरेचसे कलाकार या नमन मंडळामध्ये आहेत आणि त्यांच्या वतीनं या दामूळवाडी दोस्ती ग्रुपच्या वतीनं आजचा हा शुभेच्छाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय या ठिकाणी आमचे गायक विष्णू विंदे विजयजी दुदम किशोरजी करंडे आणि आमचे दिग्दर्शक मनोहरजी किंजळकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या ठिकाणी केक कापून आजच्या हा सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम का या ठिकाणी संपन्न करायचा आहे केक कापल्यानंतर सर्वांनी या ठिकाणी विजयजी दुदाम विष्णू विष्णू विंजळे संतोषजी पाष्टे या प्रमुख व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा, हा हो हो, या ठिकाणी आजच्या पन्नासवा प्रयोगाचा सुवर्ण महोत्सव हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असंच राहो या जांभूळवाडी दोस्तीबद्दल आमच्या हौशी कलाकार रमण मंडळाच्या वतीनं सर्वांना खूप खूप सर्वांचे आभार सर्वांना उदंड असं आयुष्य जावं त्याचबरोबर जमलेल्या सर्व